नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
आज मी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आणि त्याबाबत आपल्या सर्वांशी बोलणार आहे. सध्या छावा चित्रपटानंतर आरोप प्रत्यारोप, खरा गुन्हेगार कोण, शिर्के गुन्हेगार होते का, छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर होते का स्वराज्य रक्षक होते, औरंगजेब आणि त्याच्या बोलण्यामध्ये धर्म बदलण्याच्या गोष्टी आल्या किंवा नाही आल्या, याबाबत एक चर्चासत्र, ऐतिहासिक अभ्यासक, इतिहासकार, संशोधक यांच्या चर्चा. परंतु ह्या सर्व एकंदरीत चर्चा, वादविवाद हे बघितल्याच्या नंतर मनात एक प्रश्न आला की हे सगळं जे चालू आहे यूट्यूब किंवा टी व्ही माध्यमातून, आजचं जग हे डिजिटल माध्यमाचं झालेलं आहे हे मी मान्य करतो, परंतु सगळ्याच मुलांच्या हातात ते मोबाईल आहेत आणि ते ह्या गोष्टी बघतात असं नाही. पण टी व्हीवर मात्र हे जे वादविवाद चालू आहेत, ऐतिहासिक संदर्भ किंवा एक विचार चर्चा ज्या चालू आहेत त्याच्याबद्दल मी थोडासा बोलत आहे. या सगळ्या चर्चांचा आपल्या घरातील लहान मुलांच्या मानसिकतेवर काय परिणाम होतो? रोज टी व्हीवर दाखवल्या जाणाऱ्या वादविवादांच्या चर्चेमुळे आपल्या लहान मुलांवर त्याचा काय प्रभाव पडत असेल? ज्या विवादानंतर कार्यक्रमांमध्ये खूप चिखलफेक, शब्दांची टोकदार आदानप्रदान केली जाते आणि आक्रमक आक्रमक असे संवाद असतात, ते मुलांच्या विचारसरणीवर नकारात्मक प्रभाव पाडू शकतात असं माझं मत आहे. लहान मन हे सहजतेने प्रभावी होऊ शकतात आणि अशा प्रकारच्या संवादाने त्यांच्यात चिडचिडेपणा, हिंसक वागणूक आणि इतरांच्या मतांचा आदर न करणे, इतर धर्माबद्दल द्वेष निर्माण होणे यासारखे वाईट परिणाम होऊ शकतात. तथापि जर वादविवादांच्या कार्यक्रमामध्ये संवाद सादर आणि समजूतदारपणा याचा वापर केला जात नसेल तर मुलं ते संवाद कौशल्य शिकू शकतात. योग्य मार्गदर्शन आणि मुलांना समजावून सांगण्याचा प्रकार घरातील कर्त्यांना करावा लागतो. आपलं काय मत आहे नक्की सांगा की ह्या सगळ्या ज्या चर्चा छावानंतर सुरू झालेल्या आहेत, मोठमोठ्या टी व्ही चॅनल्सवर ज्या होत आहेत, त्याच्यात जे शब्द वापरले जात आहेत किंवा जे बोललं जात आहे याचा लहान मुलांवर आणि त्यांनी इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिकलेल्या गोष्टींवर परिणाम होऊ शकतो का?
तो परिणाम चांगला असेल का वाईट असेल, आपणच विचार करा. आणि माझं हे मत, मुलांवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे या चर्चा सुसंगतीत आणि व्यवस्थित असाव्या. आपण टी व्हीवर बसलेलो आहोत, ते टी व्हीवर आपण जे काही बोलतोय तर मोठ्या माणसांप्रमाणेच लहान मुलंही ते बघतात, त्यांच्यावर परिणाम होऊ शकतात. हे अँकर आणि चर्चेला आलेल्या मान्यवरांनी लक्षात घ्यायला पाहिजे. किंवा एखाद्या विरुद्ध बोलताना, आरोप करताना आपल्या तोंडातून निघणारा शब्द घरात एखाद्याच्या घरातील लहान मुलगा सुद्धा ते टी व्हीवर बघत असेल आणि त्याच्या मनावर परिणाम होऊ शकतो, याचा विचार आणि भान ठेवून बोललं पाहिजे असे मला वाटते. आपलं काय मत आहे मित्रांनो, हे कमेंट करून मला नक्की सांगा. विषय थोडा वेगळा आहे पण तो सत्य आहे, कारण टी व्ही चॅनल हे लहान मुलंही बातम्या बघत असतात. मोठ्याने लावल्यानंतर कोण काय बोलतंय याचा परिणाम त्यांच्या मनावर होत असतो. साधारणतः मी उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला सांगेन की आत्ता सध्या जे छावा चित्रपटाबाबत जे काही संवाद चालू आहे त्याच्यामध्ये यूट्यूबवर आणि टी व्हीवर मोहन कोल्हे यांनी टी व्हीवर जी स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांची जी सिरियल आणली त्याच्यावरही लोकांनी कमेंट केल्याचं त्यांनी सांगितलं. आता विचार करा की छावा चित्रपटात जे शेवटचे वीस मिनिटं एंडिंगचे संभाजी महाराजांबद्दल दाखवलं जातंय ते टी व्हीवरच्या सिरियलमध्ये दाखवलं गेलं नाही म्हणून लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं, त्यांना घाबरट म्हणून सांगितलं, त्यांच्यावर दबाव आहे सांगितलं. पण ते वारंवार दोन्हीही माध्यमं वेगळी आहेत सांगत असताना मोठ्या चॅनलच्या अँकरही ते समजून घेत नव्हते आणि परत रिपीट रिपीट तोच प्रश्न विचारत होते. ह्याच्यावरनं काय समजावं? कोल्हे सांगत होते की ते हाल ती गोष्ट आम्ही टी व्हीवर दाखवली असती तर घरात असलेली लहान मुलं यांच्यावर परिणाम त्याचा झाला असता, त्यांच्या मनात काहीतरी वेगळं आलं असतं. समोरचा सांगत असल्यानंतर सुद्धा तुम्ही टी व्हीवर का दाखवलं नाही हे म्हणणं मूर्खपणाचं नाही का? आज मी ह्या ज्या चर्चा होत आहेत ह्याचा लहान मुलांवर होणारा परिणाम याबाबत मी बोललेलो आहे. कुठल्या इतिहासकाराला दुखवणं, कुठल्या मान्यवराला दुखवणं हा माझा हेतू नाही, हे लक्षात घ्यावं. तुर्तास इतकेच. परत भेटू नवीन विषयासह. मी हेमंत कुमार केळकर तेवर आपली रजा घेतो.
आणि हो, जाता जाता सांगतो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जाग, मनात असू अभिमान, नात जुळत आपलं महाराष्ट्राचं.